नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आत्ता झालो ऑफिसमधनं, ते बेसन पीठ काय ते तांदूळ वगैरे पण घेऊन आलो आता ते खिचडी वगैरे बनवण्यासाठी. आणि आपलं बेसन पीठचं म्हटलं ते भज्या वगैरे बनव म्हटलं. आता कसं मित्रांनो, महिना अखेर वगैरे, महिना अखेर म्हणजे काय संपलाच ना, उद्या काय तीस तारीख आहे. तर चल म्हटलं आता खिचडी बनवून टाक आणि ते बेसन पीठ घेऊन आलो, त्याच्याने ती भज्या वगैरे बनवते.
पप्पा, ए पप्पा, मला मम्मी मागते.
हा काय झालं?
हे मागते.
बनाना वेफर मागते?
हा.
अरे यार, मग तू नाही दिला का मम्मीला?
नाही.
हा
मम्मी भाजी चपाती खाल्लं.
काय खाल्लं?
भाजी चपाती.
भाजी चपाती.
हा, मी आणि कॉफी पिलं.
हा
कॉफी.
कॉ कॉफी पिली तू?
हा.
हे गायत्रीला कॉफी दिली होती. मित्रांनो, आपण आपल्या विषयावरती बोलूया, तोपर्यंत त्रिशू काय म्हणते काय नाही ऐकून घेऊ तिचा. आधी आत्ताच घरी आलोय मी. आपण आपल्या विषयावरती बोलणारच आहेत मित्रांनो. म्हणजे पी एच डी झाल्यानंतर काय काय प्रॉब्लेम येतात काय नाही त्याच्याबद्दल बोलणारच आहोत आपण. हा त्रिशू, आज जास्त मोबाईल ना बघितला ना तू?
नाही, तो बघितलं.
थोडासाच बघितला?
हा.
अरे यार, हा ठीक आहे. मग आता नंतर जे हां कुठं पाहिले?
बाबा, तिथं पाहिले. तिथं.
तिथं कुठं?
तिथं उंदीर जोर.
उंदीर जवळ पाहिले तिथं?
हा. हा, एवढं.
हां एवढा मोठा पाहिले?
एवढं मोठं आहे. हा. मला मग मग पाणी चालू येतो.
बापरे, पालने चावलं तुला?
हा तो.
अरे यार, थांब आपण पालला मारूया मग. हां ठीक आहे, चल मम्मी काय बनवते बघूया.
हा. हा.
चला आपण.
नाही, मम्मी किती दिवस होते.
मम्मी खिचडी बनवते.
हा.
खाशील ना मग तू खिचडी?
मग चिकन पाहिजे फक्त.
<laughs> फक्त चिकन पाहिजे.
हा.
हे गायत्रीला चिकन पाहिजे. <laughs> तू पण मम्मीवरतीच गेली, तुला एवढं चिकन आवडतं?
हा.
<laughs> हा आईस्क्रीम नाही खाल्लं तू?
मी आईस्क्रीम नाही खाल्लं. हा.
अरे बापरे,
आणि कसं दुकाने आईस्क्रीम नाही खाल्लं.
आईस्क्रीम नाही खाल्लं ना?
हा. आणि आणि कसं दुकान आईस्क्रीम नाही खाल्लं.
मग तुला काय सर्दी येते? हा
शाळेने खाल्लं आईस्क्रीम.
साहिल नाही खाल्ली आईस्क्रीम?
हा.
अरे बापरे, मग आता काय करायचं? मग आता मार्केटला जायचं का मग आपण?
त्या अंडे झाले ना.
अंधार झालं.
हा बघ.
हा अंधार झालं. मग आपण
आता पाऊस येईल, पाऊस.
आता पाऊस पण येईल ना,
हा.
मग काय करायचं? कधी जायचं आपण आता?
नंतर.
नंतर जाऊया. मग तू आज दिवसभर काय करत होती त्रिशू?
का नाही करत मी ए बी सी डी लिहित होते.
ए बी सी डी लिहित होती तू? अच्छा, का दुपारी काय जेवण केलं होतं मग?
धावा.
डाळ भात खाल्ला होता?
हा.
अच्छा, मग तू आता नाही बोलणार लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा?
लाईक करा, शेअर करा, आमच्या व्हिडिओला शेअर करा.
लाईक
बाय.
बाय. तू काय करते? अगरबत्ती करते गायत्री? तरी बघा मित्रांनो, आता ती स्वामींना अगरबत्ती वगैरे लावते ती. हो ए तुळशीला पण एक अगरबत्ती लावून द्या गायत्री.
बाय.
मित्रांनो इथला लाईट खराब झाला आहे, तो लाईट आहे बघा तिथला लाईट गेलेला आहे, तो आज बसू उद्या बसू तो राहूनच जातोय. म्हणलं ठीक आहे. हे बघ उद्या आठवण करा गायत्री संध्याकाळी, ते उद्या घेऊन येतो आम्ही लाईट काही करून. बराच दिवस झाले ते बल्ब आणायला ना, आज आणू उद्या आणू असं लक्षातच राहत नाही.
बाबा, बाबा.
काय आलं तरी शो काय शो ना? नाही खा ना तू, खा ना, मला नको.
नाही, माझं पोट भरलंय.
पोट भरलंय तुझं?
मी आता चक्कर चाललंय.
आता चौकस खाल्लं तू?
हम्म.
हां ठीक आहे चालेल. चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता म्हणजे विषयावरती बोलायचं होतं पण पूर्ण व्हिडिओ आपला त्रिशीवरती आणि गायत्रीवरतीच बनला मित्रांनो. चला आपण या विषयावरती दुसरा व्हिडिओ बनवूया मित्रांनो. चला आपण चल बाय बाय कर त्रिशू.
Bye bye.
Bye bye <laughs>
Like करा, आमच्या लाईक करा. बाय.
बाय. <laughs>